MahitiBazaar हेल्पमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नोकरी सारांश या नवीन सुविधेविषयी जाणून घेणार आहोत. सरकारी नोकरी माहिती केंद्र चालवत असताना रोज आपणास नवनवीन विद्यार्थी व नोकरीच्या शोधात असणारे उमेदवार भेटत असतात. यातील प्रत्येकाला आपल्या जातीनुसार किंवा शैक्षणिक पात्रतेनुसार सरकारी नोकरीची माहिती हवी असते. उदाहरणार्थ, कुणाला बारावी नंतर उपलब्ध असणाऱ्या नोकरींची माहिती हवी असते तर कुणाला एम बी ए नंतर, कुणाला एस टी साठीच्या जागांविषयी माहिती हवी असते तर कुणाला एन टी विषयी. ही सर्व माहिती आपल्या माहितीबाझार पोर्टलवर उपलब्ध असून सुद्धा अपुऱ्या वेळामुळे आपण प्रत्येकाला इतका वेळ देऊ शकत नाही. आपली ही अडचण ध्यानात घेऊन आम्ही नोकरी सारांश ही नवीन सुविधा चालू करत आहोत. ही सुविधा माहितीबाझार पोर्टलच्या लॉग इनमध्ये तसेच माहितीबाझार पोर्टलच्या होमपेजवरती उपलब्ध आहे. नोकरी सारांशद्वारे आपण माहितीबाझार पोर्टलवरील सर्व सरकारी नोकरींच्या माहितीचा सारांश तक्ता व आलेख स्वरूपात पाहू शकतो. यामध्ये उमेदवाराच्या जातीच्या वर्गानुसार, उमेदवाराच्या कॅटेगरीनुसार, उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रतेनुसार आपण रिपोर्ट पाहू शकतो. प्रथम आपण उमेदवाराच्या जातीनुसार रिपोर्ट पाहूया. जातीच्या वर्गानुसार या टॅबवरती क्लिक केल्यानंतर एक नवीन तक्ता तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये माहितीबाझार पोर्टलवर उपलब्ध असलेल्या सरकारी नोकरीमध्ये ओपनसाठी किती जागा उपलब्ध आहेत, ओबीसीसाठी किती जागा उपलब्ध आहेत, एस सीसाठी किती आहेत, एस टीसाठी किती आहेत याचा टेबल स्वरूपात माहिती दिली आहे. ही माहिती रोजच्या रोज अपडेट केली जाते. विंडोच्या मध्यभागी तुम्हाला ग्राफचा एक आयकॉन दिसेल. या आयकॉनवरती क्लिक केले असता पूर्ण माहिती तुम्हाला ग्राफ स्वरूपामध्ये दिसू लागेल. हा ग्राफ तुम्ही तुमच्या केंद्रावरती लावून विद्यार्थ्यांना या माहितीकडे आकर्षित करू शकता, ज्याद्वारे तुमच्या सेंटरवरील वॉक-इनमध्ये निश्चितच भर पडेल. समजा एखादा उमेदवार आपणाकडे आला आणि त्याने ओबीसीसाठी उपलब्ध असलेल्या सरकारी नोकरींच्या माहितीची मागणी केली. अशा वेळी आपण ओबीसी या शब्दावरती क्लिक करा. ओबीसी या शब्दावर क्लिक केले असता माहितीबाझार पोर्टलवर उपलब्ध असणाऱ्या ओबीसी साठीच्या सर्व जाहिरातींची लिस्ट तुमच्यासमोर दिसू लागेल. याच्यामध्ये माहितीबाझार जाहिरातीचा क्रमांक, संबंधित पात्रता, पदसंख्या व अर्जाची शेवटची तारीख तुम्हाला दिसेल. विंडोच्या डाव्या बाजूला क्विक सर्च हा ऑप्शन आहे. समजा ओबीसी मध्ये ज्या उमेदवाराने ही माहिती मागणी केली होती त्याची शैक्षणिक पात्रता एम बी ए आहे. आता आपण क्विक सर्च या बॉक्समध्ये एम बी ए टाईप करून एंटर प्रेस करू. आता माहितीबाझार पोर्टलमध्ये ज्या जाहिरातीमध्ये एम बी एच्या जागा असतील त्याची लिस्ट आपल्यासमोर दिसते आहे. हा माहिती बाजारचा नंबर आपण हा नंबर माहितीबाझार पोर्टलवरील सर्च विंडोमध्ये टाकला असता आपल्याला संबंधित सरकारी नोकरीची सविस्तर माहिती मिळेल. विंडोच्या मध्यभागी प्रिंट हा ऑप्शन दिसतो. प्रिंट या बटनावर क्लिक केले असता तुम्हाला प्रिंट सेटिंग ही नवीन विंडो ओपन होईल. याच्यामध्ये करंट पेज, कंप्लीट रिपोर्ट या दोन्हीपैकी तुम्हाला हवा असलेला पर्याय निवडायचा आहे. तुम्हाला प्रिंट कलर हवी आहे की ब्लॅक अँड व्हाईट आहे हे सेटिंग सिलेक्ट करून ओके या बटनावर प्रेस करा. आता पूर्ण रिपोर्ट तुम्हाला तुमच्यासमोर दिसत आहे. ही प्रिंट तुमच्या केंद्रावरती लावली असता विद्यार्थ्यांद्वारे होणाऱ्या चौकशीचा कालावधी कमी करता येतो. शिवाय माहितीच्या देवाणघेवाणमध्ये लागणारा वेळ तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी वापरू शकता. विंडोच्या खालील उजव्या बाजूस पाहिले असता एकूण किती जाहिरातीमध्ये ओबीसीसाठी जागा आहेत हे दाखवले आहे. विंडोच्या खालील डाव्या बाजूस व्ह्यू या ठिकाणी तुम्हाला एका वेळी पेजवरती किती ओळी पाहायच्या आहेत याची सेटिंग दाखवली आहे. आता आपण कॅटेगरीनुसार या टॅबमध्ये पाहूया. या टॅबमध्ये माजी सैनिकांसाठी माहितीबाझार पोर्टलवरती सध्या किती जागा आहेत, अपंगांसाठी किती जागा आहेत, महिलांसाठी किती जागा आहेत याची सविस्तर माहिती या पेजवरती आपणास दिसेल. तसेच शैक्षणिक पात्रतेनुसार या टॅबमध्ये दहावी, बारावी, सातवी यानुसार आपणास सर्व पात्रतेसाठी किती जागा उपलब्ध आहेत याची माहिती दिसेल. ही माहिती तुम्ही उपलब्ध पदसंख्येच्या उतरत्या आणि चढत्या क्रमाने पाहू शकता.